धारूर शहरात चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती साजरी. भारतीय इतिहासातील सर्वात महत्त्वाचा लोककल्याणकारी राजा, ज्यांनी अखंड भारताचा बहुतांश भाग काबीज केला होता, अशा या चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती धारूर शहरात प्रथमच साजरी करण्यात आली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक भीमरावजी शिरसाट, तालुका अध्यक्ष विष्णू तुपसागर, शहराध्यक्ष सुनील आप्पा शिरसाट, तालुका संघटक सनी गायसमुद्रे, संस्कार अध्यक्ष बन्सी मस्के, समाजभूषण प्राप्त पुरस्कार असणारे बीबी गायसमुद्रे, नगरसेवक चोखराम गायसमुद्रे, समता सैनिक दलचे प्रमुख अमर गायसमुद्रे, कविताताई सिरसट, महानंदा सिरसट, मनाताई सिरसट, वाघमारेताई सुनीता सिरसट इत्यादी बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तथागत गौतम बुद्ध, चक्रवर्ती अशोक सम्राट व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सलामी देऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी धारूर शहराचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव शिरसाट, गोपाळपूरचे सरपंच राजेश सोनवणे, वंचित बहुजन आघाडीचे अनिल डोंगरे, रानबा उजगरे, आकाश गायसुंदरे, भैया सिरसट, संजय सिरसट, जिजा सिरसट, जितेंद्र गायसुंदरे, धर्मराज गायसुंदरे, बाळू वाघमारे इत्यादी उपस्थित होते.